SOLAPUR कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी भाजप आमदार कल्याणशेट्टी यांच्या पॅनल विरोधात भाजप आमदार विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांचे पॅनल आमने सामने निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. आज अर्ज माघारी घेण्याच्या अंतिम दिवशी 391 उमेदवारांपैकी 321 उमेदवारांनी माघार घेतली आहे. यामुळे 18 जागांसाठी 70 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले आहेत. भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी काँग्रेस पदाधिकाऱ्यांसह श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलची घोषणा 2 दिवसांपूर्वी केली आहे. तर भाजप आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांनी एकत्रित येत श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनल हे स्वतंत्र पॅनल तयार केल्याची माहिती आज दिली. त्यामुळे ही निवडणूक भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी विरुद्ध भाजपचे 2 आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख अशी असणार आहे. धोका असो फायदा असो, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी ही निवडणूक लढवणार असल्याची ठाम भूमिका आमदार सुभाष देशमुख यांनी जाहीर केली.
हो, झालं.
आहे आणि कल्याण शेट्टी आमदार कल्याण शेट्टींनी पण जाहीर केलेलं आहे.
तुम्हाला यादी देतो.
काय भाजप विरुद्ध भाजप लढाई होईल काय?
भाजप विरुद्ध भाजप म्हणता येत नाही. ह्याच्यात कसं आहे की थोडंसं चिन्ह नाही, पण त्यांना वाटलं असेल, त्यांना काही ते म्हणजे धोका वाटला असेल किंवा पण आम्हाला वाटलं की बाबा आपल्या कार्यकर्त्यांना धोका असो फायदा असो, आपल्या कार्यकर्त्यासाठी आपण खंबीरपणे एकसंघ होऊन त्यांच्या पाठीशी उभं राहणे आमचं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याचं पालन आम्ही करत आहोत.
आणि बापूंनी जी काय आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना जे हाक दिलं की बाबा आपल्या पॅनलमध्ये फक्त भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्त्यांना आपल्या संधी दिली जाईल. आणि आता खरं तर ही वेळ आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची ताकद वाढवण्याची, आणि त्यात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळं या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देणं हे आमचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे मी बापूंच्या बरोबर गेलो.
मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे सचिन कल्याणशेट्टी यांनी जी भूमिका घेतली आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी हा पॅनल उभा केलेला आहे, अशी माहिती काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांनी दिली.
नक्कीच शेतकऱ्याच्या विकासासाठी, बाजार समितीच्या विकासासाठी आमचं हे पॅनल सगळ्यांनी एकमतानं निवडून देतील आणि त्यांच्यासाठी काम करण्याचं आणि काम निश्चितपणे आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे आदरणीय सचिनदादाने ही जी भूमिका घेतली आहे त्याला आम्ही पाठिंबा देण्यासाठी आम्ही हा पॅनल उभा केला. निश्चितपणे आमचं पॅनल निवडून येईल.